सावरकरांनी जातीय विषमता समाप्त करण्यासाठी सात प्रकारच्या बंदी म्हणजे सप्तबंदी झुगारण्याचा आदेश दिलेला आहे. स्पृश्य अस्पृश्यता, ज्यामध्ये काही तथाकथित उच्च जातीय लोकांना तथाकथित नीच जातीय लोकांचा स्पर्शही चालायचा नाही, ही अस्पृश्यता झुगारली पाहिजे. ही स्पर्शबंदी तोडली पाहिजे. वेदांच्या अध्ययनावर आणि अध्यापनावर कर्मकांड करण्यास आणि करवून घेण्यास जी फक्त ब्राह्मण समाजाची काय ती मक्तेदारी आहे, ही तोडली पाहिजे. तो अधिकार सर्व जातींना मिळायला हवा. जर कोणी हिंदू धर्म सोडून परधर्मात गेला असेल आणि आता त्याला घर वापसी म्हणजे स्वधर्मात पुन्हा यायचं असेल तर त्याला येऊ द्यायला पाहिजे. आणि जेव्हा तो पुन्हा हिंदू धर्मात परत येईल तेव्हा तो कोणतीही जात नसलेला हिंदू असेल. ह्यामुळे जात नसलेला हिंदू समाज तयार व्हायला सुद्धा मदत होईल. जर कोणी व्यक्ती गुणवान आहे आणि त्या योग्यतेचा आहे तर त्याची जात आणि वर्ण न पाहता त्याला पाहिजे ती नोकरी आणि पाहिजे तो व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे. आणि म्हणून व्यवसाय बंदी तोडलीच पाहिजे. पूर्वी समुद्र ओलांडला की त्या व्यक्तीची जात आणि धर्म नष्ट होतो अशी खुळचट समजूत होती, म्हणून समुद्र पर्यटन करून सिंधुबंदी तोडलीच पाहिजे. पूर्वी तथाकथित उच्च जातीय लोक तथाकथित नीच जातीय लोकांसोबत जेवण करत नसत, म्हणून सर्व जातीय लोकांनी सोबत भोजन करून ही रोटीबंदी झुगारून दिली पाहिजे. लग्न करताना व्यक्तीच्या प्रेमाचा आणि चरित्राचा विचार व्हायला हवा, त्याच्या जातीचा नाही. आंतरजातीय विवाह जातीयता नष्ट करण्यासाठीचा महत्वाचा टप्पा आहे आणि म्हणून ही बेटीबंदी आपण झुगारून दिली पाहिजे. या सर्व बेड्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रत्नागिरीमध्ये असताना फक्त थिअरीमध्ये नाही तर कार्यकर्तृत्वाने तोडून दाखवल्यात आणि अशा पद्धतीने बारा बलुतेदार अठरा पगड जाती हिंदूंची एकजुटता घडवून दाखवली.